शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काही जागांकरिता महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दर्शवला. पाठिंब्याचे पत्र महाविकास आघाडीचे नेते गणपतराव पाटील यांच्याकडे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांना दिले. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आलास, नांदणी, उदगाव, यड्राव या जागेवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी आम्ही आहोत. तसेच पंचायत समितीच्या कोथळी, अब्दुललाट या जागा वंचित आघाडी लढवीत असून उर्वरित बारा पंचायत समितीच्या उमेदवारांना महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देत असल्याचे तालुका अध्यक्ष कांबळे यांनी सांगितले.
वंचित बहुजन आघाडीच्या शिरोळ तालुक्यामध्ये दानोळी, अब्दुललाट व दत्तवाड या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. तसेच कोथळी व अब्दुललाट या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार आहेत. बाकीच्या ठिकाणी म्हणजे आलास, नांदणी, यड्राव व उदगाव या ठिकाणी महाविकास आघाडीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
यावेळी महाविकास आघाडीचे नेते गणपतराव पाटील यांनी पाठिंबा दिल्याने वंचित बहुजन आघाडीचे आभार मानत त्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी महाविकास आघाडीच्या सर्वच जागा आम्ही जिंकू, जर वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याने आणखीन जोर वाढला आहे असे स्पष्ट केले.
महाविकास आघाडीला आता तालुक्यामध्ये अत्यंत चांगली परिस्थिती आहे. साथीच्या साथी जे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत ते निवडून येण्याच्या मार्गावरती आहेत. त्याचप्रमाणे चौदा जे तालुका पंचायतचे उमेदवार आहेत ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं निवडून यायच्या मनस्थितीमध्ये किंवा उमरट्यापर्यंत आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता वंचित बहुजन आघाडीनं आम्हाला महाविकास आघाडीला त्यांचे जिथं उमेदवार आहेत ते सोडून वेगळ्या ठिकाणी जिथं त्यांचे उमेदवार नाहीत अशा ठिकाणी त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि ह्या पाठिंबाचा देखील आम्हाला चांगल्या पद्धतीनं निवडून येण्यासाठी फायदा होणार आहे. म्हणून वंचित आघाडीचा मी मनापासून आभार मानतो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हालाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा एवढी त्यांना कळकळीची विनंती करतो. नमस्कार.
यावेळी दत्त कारखान्याचे संचालक शेखर पाटील, अशोकराव कोळेकर, संजय पाटील कोथळीकर, रंगराव पवार, शैलेश चौगले, शंकर कांबळे, सतीश कोळे कोळेकर आदी उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.